नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांचे आगमन झाले की सर्वांना वेध लागतात त्या गौराईंचे. तर म्हणूनच आज आपण स्पेशल असं गौराईंना जे नैवेद्य दाखवलं जातं पुरणपोळीचा आणि कटाची आमटी, ती कशी बनवायची ते येथे बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि झणझणीत कटाची आमटी आज आपण येथे बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे बघून घेणार आहोत आपण. तर 3 वाटी हरभऱ्याची डाळ लागणार आहे. ही मी 3 ते 4 तास भिजवून घेणार आहे. भिजवल्यामुळे पटकन डाळ शिजायला मदत होते. बघा छान अशी फुगलेली आहे आपली डाळ. व्यवस्थित भिजलेली डाळ पटकन शिजते. आता पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करून घेऊया. 3 ते 4 मोठे ग्लास पाणी मी येथे उकळायला ठेवलेलं आहे. छान पाण्याला उकळी आली की नंतरच आपण ही डाळ टाकून घेणार आहोत. त्या अगोदर 2 चमचे येथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता पाणी आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. जी डाळ आपण भिजून घेतलेली आहे ती यामध्ये सर्व थोडी थोडी करून टाकून घेऊया. आता आपल्याला पाहिजे असेल तर आपण ही डाळ कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु कुकरमध्ये डाळ फुटते आणि त्यामुळे ती थोडीशी ॲसिडिक बनते. आता हा जो फेस आलेला आहे पांढरावरती तो असा चमच्याच्या साहाय्याने थोडा थोडा काढून घ्यायचा आहे. आपण बघू शकता झटपट अशी आपली डाळ पुरणासाठीची शिजून तयार झालेली आहे. मऊसूत अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊया आणि पीठ भिजवून घेऊया आपण. आता त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. आपल्याला पाहिजे असेल तर दोनही वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये 1 चमचा मीठ आणि 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी मोहनासाठी. थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेऊया आपण. हळदीमुळे आपल्या पुरणपोळीला छान असा पिवळा धम्मक कलर येतो. आता थोडं थोडं करून आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे फारही सैल नाही भिजवायचं आहे आपल्याला, थोडंसं असं घट्ट भिजवायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी फुटणार नाही. छान असा मऊसूत डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला या पिठाचा. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पीठ आपलं भिजून झालेलं आहे. यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल असं ओतून ठेवणार आहे आणि थोड्या वेळासाठी याला रेस्ट देऊन घेणार आहोत आपण 15 ते 20 मिनिटासाठी. आता या चाळणीमध्ये आपण शिजलेली डाळ सर्व काढून घेणार आहोत, म्हणजे यामधलं पाणी नितळेल आणि जे पाणी यामधून उरणार आहे ते आपल्याला नंतर लागणार आहे, ते आपण तसंच ठेवून देणार आहोत.
बघा, थोडी थोडी करून सर्व डाळ आपण यामध्ये काढून ठेवूया. आता मसाल्याची तयारी करणार आहोत आपण, जी आमटी करणार आहोत कटाची, त्यासाठी 2 कांदे येथे बारीक चॉप करून घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबरं, आता ही शिजलेली डाळ सुद्धा घेतलेली आहे आपण, जी पुरणाला आपण शिजवून घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहे आपण, धने लागणार आहे आपल्याला 2 चमचे. आता एका पॅनमध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. पॅनमध्ये कांदा टाकून थोडासा आपण यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेलामुळे कांदा पटकन आपला भाजायला मदत होते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण, मिठामुळे सुद्धा कांदा आपला पटकन सॉफ्ट होतो. कांद्याने कलर चेंज करायला सुरुवात केलेली आहे, आपल्याला दिसत असेल. असा ब्राऊन रंग आला, काळपट रंग आला किंवा कांदा काळा व्हायला लागला की समजून घ्यायचं की आपला कांदा व्यवस्थित असा भाजलेला आहे. थोडा थोडा करून कांदा काढून घ्यायचा आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला जे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी, ते सुद्धा छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे सुद्धा थोडंसं असं कलर चेंज झाला, छान असा याचा सुगंध सुटला की खोबरं सुद्धा थोडं थोडं करून आपण काढून घेणार आहोत. आता जे 2 चमचे धने घेतले होते ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर सुगंध सुटेपर्यंत भाजायचे आहे. त्या अगोदर आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं टाकून घेतलं होतं आपण. आता इथे मुठभर कोथिंबीर घेतली होती आपण बारीक चॉप करून, ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे ना आपल्या आमटीला फार छान असा स्वाद येतो. आता हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता मसाला थंड व्हायला ठेवला की ही जी डाळ आहे आपण नितळायला ठेवलेली होती ती एका ताटामध्ये थोडी थोडी करून टाकून घेणार आहोत आपण. आणि हे जे पाणी आहे यालाच कट म्हणतात, याचीच आपल्याला आमटी करायची आहे. आता जेवढी आपली डाळ आहे त्याच्या अर्धा आपण यामध्ये गुळाची पावडर किंवा गूळ बारीक किसून टाकून घ्यायचा आहे. आपल्याला कितपत गोड आवडतं त्यानुसार गुळाचे प्रमाण आपण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. डाळ थोडीशी गरम आहे त्यामुळे मी असं चमच्याने मिक्स करून घेणार आहे. असं वाटीच्या साहाय्याने ना थोडंसं आपण याला बारीक करून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण हे बारीक करणार आहोत गाळणीच्या साहाय्याने तेव्हा आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आपण. आता हे पुरण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे पुरण भाजायचं आहे.
आता 2 ते 3 मिनिटांनी यामध्ये टाकलेला गूळ मेल्ट झालेला आहे. आपण बघू शकता पुरणाचा कलर येथे चेंज झालेला आहे. थोडंसं आपण जायफळ सुद्धा यामध्ये किसून टाकूया आणि 1 चमचा वेलची पूड सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. वेलची आणि जायफळमुळे आपल्या या पुरणपोळीचा स्वाद आणखीनच वाढायला मदत होते. आता आपला पुरण व्यवस्थित असं भाजून झालेला आहे, छान असा याचा सुगंध सुटलेला आहे. आता पुरण साईडला ठेवून देऊया आपण आणि हा जो थंड झालेला मसाला आहे आमटी करण्यासाठीचा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडीशी पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकून आपल्याला याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आपण बघू शकता इथे. आता याच मध्ये आपण जे अर्धी वाटी शिजलेली डाळ घेतली होती ती सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. याच्यामुळे आपली जी कटाची आमटी आहे ती छान अशी क्रीमी बनते. आता 2 ते 3 चमचे तेल गरम करून एका भांड्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 10 ते 12 आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीरीची सुद्धा फोडणी दिलेली आहे आणि जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे काळं वाटण ते सर्व यामध्ये टाकून छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे पावडर मसाले टाकून घेतलेले आहे. धना जिरा पावडर 1 चमचा, लाल तिखट आपण 2 चमचे घेतलेला आहे. घरातला काळा मसाला जो आहे तो सुद्धा मी 1 चमचा इथे टाकून घेणार आहे आणि किचन किंग मसाला सुद्धा इथे मी 1 चमचा टाकलेला आहे. इथे आपण आपल्या आवडीचे कुठलेही मसाले टाकून घेतले तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. गरम पाण्यामुळे ना आपल्या आमटीला छान अशी तर्री येते. आता 3 ते 4 मोठे ग्लास आपण गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण किती व्यक्तींसाठी ही आमटी बनवणार आहोत त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. हे आपण आता जो कट उरलेला होता डाळीतले जे पाणी शिल्लक राहिलेलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या डाळीच्या पाण्यामुळे आपल्या आमटीचा स्वाद फार छान येतो. हे बघा, आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे, आमटी तयार झालेली आहे. पुरण सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आपल्याकडे पुरण यंत्र असेल तर आपण पुरण यंत्राच्या साहाय्याने बारीक केलं तरी सुद्धा चालेल किंवा अशी चाळणी असते पुरण बारीक करण्यासाठीची, तिने सुद्धा अशा पद्धतीने आपण पुरण बारीक करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल वाटीच्या साहाय्याने. अतिशय बारीक असं पुरण वाटलं जातं या चाळणीने.
बघा, थोडं थोडं करून अशा पद्धतीने आपण सर्व पुरण हे बारीक करून घेणार आहोत. जेवढं छान आपलं पुरण तयार होतं तेवढीच पुरणपोळी आपली अतिशय स्वादिष्ट अशी बनते. हे बघा, एकदम बारीक फाईन असं पुरण आपण दळून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून सर्व पुरण आपलं दळून झालेलं आहे. आता जे पीठ भिजून घेतलं होतं आपण ते छान असं मऊ करून घ्यायचं आहे आणि जेवढं आपण आता पीठ घेणार आहे पिठाचा उंडा तेवढाच पुरण आपण या मध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, छान असं भरपूर पुरण भरलं की पोळी सुद्धा आपली खाण्यासाठी मस्त लागते. असं पुरण आतल्या बाजूने आपण दाबून घ्यायचं आहे आणि छान याचा असा उंडा तयार करायचा आहे गोल. आपण जसा मोदक तयार करतो ना त्याचप्रमाणे हे छान असं तयार करून घ्यायचे आहे पारी आणि हाताच्या साहाय्याने थोडीशी ही सुरुवातीला पसरवून घ्यायची आहे, म्हणजे आपली पुरणपोळी फुटत नाही. आणि लाटण्याने सर्व बाजूला समान असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे जाड पातळ होत नाही, पोळी छान अशी गोल गरगरीत बनते आपली. पुरणपोळीच्या स्वयंपाकाला भरपूर वेळ लागत असल्यामुळे बहुतेक महिला कंटाळा करतात पुरणपोळी करण्यासाठीचा, परंतु अशा पद्धतीने थोडंसं नियोजन करून हा स्वयंपाक केला तर तो नक्कीच आपल्याला पटकन बनायला मदत होते. हे बघा, आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता छान असा तवा गरम करून घ्यायचा आहे आणि पुरणपोळी आपण तव्यावर अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. पुरणपोळी टाकली की गॅस थोडासा आपण मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे ती एकदम जळत नाही किंवा लाल होत नाही. आता आपली पोळी छान अशी फुगायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. टम्म अशी मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी फुगलेली आहे. आता यावरती आपण थोडं थोडं करून साजूक तूप टाकून घेणार आहोत. साजूक तुपाऐवजी आपण तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु तुपामुळे पोळीची टेस्ट फार भन्नाट अशी लागते. भरपूर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान मऊ लुसलुशीत आपली गुबगुबीत पुरणपोळी बनून तयार झालेली आहे. तर एक एक करून याच पद्धतीने सर्व पोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.